विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हाच आमचा ध्यास, हे कसं काय शक्य आहे, ऐकूया या क्लिपमधून. मंडळी नमस्कार. आपण आहोत लोणीच्या श्री भैरवनाथ विद्याधाम या शाळेच्या परिसरात. भैरवनाथ विद्याधाममध्ये लवकरच एक उन्हाळी संस्कार शिबीर आयोजित करण्यात येत आहे. साधारणतः 14 तारीख ते 23 मे, 14 ते 23 मे या दरम्यान हे शिबीर संपन्न होणार आहे. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून ग्रामीण भागातील पालकांसाठी ही खरोखर अत्यंत आनंदाची गोष्ट आहे.
नमस्कार, मी सुगत उथळे. मी येतोय. लहान मुलांना नाटक म्हणजे काय, तर नाटक म्हणजे फक्त नाटक नसतं, तर तो आपल्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग आहे. नाटकातून बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात मुलांना आणि काय शिकायला मिळतात, काय शिकायला मिळतील, त्यांचा विकास कसा होईल हे तुम्ही इथं आल्यानंतर नंतरच तुम्हाला प्रत्यक्ष कळेल. धन्यवाद.
धन्यवाद. आपल्यासोबत गोपीनाथ महाराज आहेत, जे योगाचार्य आहेत. ते काय म्हणतात बघूया.
नमस्कार, मी गोपीनाथ वाळुंज. माझं आरोग्य वयाच्या 76व्या वर्षीसुद्धा उत्तम आहे आणि विद्यार्थ्यांना त्यांच्या शालेय जीवनामध्ये अभ्यास करणं हे त्यांचं सगळ्यात प्रमुख कर्तव्य आहे. त्यांच्या स्मरणशक्ती वाढीसाठी, मन एकाग्र होण्यासाठी आपल्या देशाने संपूर्ण जगात दिलेली योगाची जी देणगी आहे तो योगा आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या समोर घेणार आहोत आणि त्याचा विद्यार्थ्यांना शालेय जीवनात फार अत्यंत चांगला चांगला उपयोग होईल.
सोबत डॉक्टर कानसकर आहेत, ते काय म्हणतात बघूया.
मागील वर्षी या ठिकाणी शिबिर आयोजित पडलं होतं, केलं होतं. त्या ठिकाणी गोपीनाथ वाळुंज यांनी जो योग घेतला होता, अनेक मुलांनी तो वर्षभर योगा करून आपलं आरोग्य उत्तम राहिलं होतं, उत्तम राखलं होतं. जर आपल्याला जर नाही का अभ्यास करायचा असेल, मन करारे प्रसन्न हे सर्व सिद्धीचे कारण योगा केल्याने, व्यायाम केल्याने आपलं मन प्रसन्न होतं आणि त्या प्रसन्न मनाने केलेला अभ्यास निश्चित आपल्याला पुढे घेऊन जातो. यातील अनेक विद्यार्थी त्याचंच प्रायश्चित्त म्हणून आपल्या ठिकाणी अनेक विद्यार्थी, जवळपास 18 विद्यार्थी पोलीस असन, मिलिटरी असन या भरती त्या ठिकाणी भरती झाली आपल्याला पाहायला मिळतात. हेच खरं मागच्या उन्हाळी शिबिराचं यश आहे. आणि आपले राहुल सोनवणे सर असतील, उथळे सर असतील, हे आपला एक मौल्यवान वेळ या ठिकाणी खर्च करून ग्रामीण भागातील विद्यार्थी पुढे गेले पाहिजेत, त्यांच्यातले जे गुण आहेत त्या गुणांना कुठेतरी वाव मिळाला पाहिजे, संधी मिळाली पाहिजे आणि त्यांच्यातून संधी निर्माण करून त्यांना कुठेतरी एखाद्या म्हणजे नाटकात त्यांच्या अंगातली जी कला आहे ते कला जोपासण्याचं काम आणि कला ओळखून घेण्याचं काम आज या ठिकाणी राहुल सोनवणे सर करतायत. तर माझ्या आपल्या परिसरातील सर्व पालकांना विनंती आहे की त्यांनी आपली मुलं असतील त्यांना अशा ठिकाणी अशा अशा ज्या उन्हाळी शिबिरं असतात ती फक्त शहरांमध्ये आयोजित केली जातात, परंतु सोनवणे सर असतील, उथळे सर असतील यांच्या माध्यमातून ती संधी ग्रामीण भागापर्यंत आपल्याला प्राप्त झाली आहे. या संधीचं आपण नक्कीच सोनं करायला यात मला कुठलीही शंका वाटत नाही. तरी माझी पुन्हा एकदा ग्रामीण भागातील सर्व पालकांना विनंती आहे की आपण आपली मुलं पाठवून या शिबिराचा आनंद द्विगुणित करावा. तसेच आपले भोसले डॉक्टर असतील ते आपल्या प्रॅक्टिसमधला एक मौल्यवान वेळ खर्च करून या ठिकाणी अनेक साहसी खेळ या विद्यार्थ्यांना शिकवणार आहेत. तरी पण पुन्हा एकदा माझी सर्व पालकांना पुन्हा पुन्हा एक विनंती असेल की आपली मुलं या ठिकाणी पाठवून या शिबिराचा आपण आनंद द्विगुणित करावा. धन्यवाद.
चला तर, करताय ना नोंदणी?